भुसावळ शहरातील अप्सरा चौक परिसरात हातगाडीवर किरकोळ व्यवसाय करणाऱ्या पथविक्रेत्याबाबत माजी नगरसेवक निक्की बत्रा यांनी आमदार यांच्या विशेष सहकार्यामुळे एका प्रकारे कॅन्सरचा आजार संपवला असे वक्तव्य केले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे शहरातील पथविक्रेत्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संबंधित व्हिडिओ सिंधी भाषेत असून तो 6 जुलै रोजी रात्री 10:30 वाजता व्हॉट्सअपवरील भुसावळ पथविक्रेता समिती गटात शेअर करण्यात आल्याचे समजते आहे. याबाबत राजेंद्र सपकाळे यांनी बाजारपेठ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत स्पष्ट केले की ते आणि इतर पथविक्रेते अप्सरा चौक परिसरात हातगाडीवर कपडे विक्री व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. महिनाभरपूर्वी पालिकेद्वारा वाल्मिकी चौक ते अप्सरा चौक दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण करत त्या मधोमध दुभाजक टाकून काम सुरू केल्याने त्यांच्या व्यवसायाला अडथळा निर्माण झाला. या दुभाजकाच्या नियोजनामुळे पथविक्रेत्यांनी यास विरोध दर्शवत पालिका वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. मात्र मंत्री सावकारे यांच्या मध्यस्थीने पथविक्रेत्यांना जैन मंदिराजवळ पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात आली. मात्र त्या ठिकाणी व्यवसाय सुरू होण्यास वेळ लागणार आहे. त्यातच निक्की बत्रा यांच्या अशा वक्तव्याने पथविक्रेत्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली असल्याचे दिसत आहे. नेमका काय आहे बत्रा यांचा सिंधी भाषेतील व्हायरल व्हिडिओ, पाहूया.
आमदार संजय सावकारे हिननि जी विशेष महिरबानीअ सां मार्केट में रस्ते जो कमु थी रहियो आहे. कुझु टका रस्ते जो कमु थी चुको आहे, कुझु टका बाक़ी आहे. ईंदड़ ॿिनि टिनि ॾींहंनि में सॼो रस्ते जो कमु पूरो थी वेंदो. डिवाइडर जो कमु पिणु चालू आहे. जीअं त तव्हां सभिनी खे ॼाण आहे की क़रीब हिकु ॾेढ महीने खां हिकु विशेष लड़ाई लड़ी रहिया आहियूं असां सभु व्यापारी. जेको कमु 50 सालनि में न थियो, उहो आमदार संजय सावकारे हिननि जे विशेष आशीर्वाद सां उहो कमु थी रहियो आहे. जेकी असांजे मार्केट खे कैंसर जी बीमारी लॻल हुई, उहो किथे न किथे उनजो इलाज थी रहियो आहे. पर हिकु ॻाल्हि सां मां सभिनी व्यापारियुनि खां नाराज़ आहियां. पिछले 4 ॾींहंनि खां मां सभिनी व्यापारियुनि वटि अचां थो की महिरबानी करे जिते डिवाइडर जी जॻह छॾियल आहे, उते महिरबानी करे गाॾियूं न बीहारो, पंहिंजूं टू व्हीलर्स न बीहारो. 4 ॾींहंनि खां अचां थो, पर कोई बि मुंहिंजी ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु कान्हे.